नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता सगळे काही रमाला सापडवण्याचे अक्षयचे मार्ग बंद झालेले असतात. अक्षय म्हणतो की हे बघा आनंद दादा, अरे कुठेतरी एक आशेचा किरण असतो आणि सगळं काही आता संपून जसं जातं ना तसा माझ्या जीवनात अंधार झालाय. आनंद म्हणतो की हे बघ अक्षय, तू काही काळजी करू नकोस, यातूनही काहीतरी मार्ग निघेल यार. अक्षय म्हणतो की आपण काय तोपर्यंत असंच आता हातावर हात धरून बसायचं का? अक्षय म्हणतो की माझी बायको हरवली, माझा संसार उद्ध्वस्त झालाय. ते ऐकून आभ्या म्हणतो की अरे अक्षय, असा का बोलतोयस? अक्षय म्हणतो की असा का बोलतोयस म्हणजे अरे सगळं काही माझं उद्ध्वस्त झालंय. अक्षय म्हणतो की आता तुम्हाला सुद्धा काही वाटत नाहीये, तुम्हाला आता असं वाटतच नाहीये की रमा पुन्हा परत यावी म्हणून, कारण तुम्हाला सुद्धा आता रमाची काहीच काळजी वाटत नाही. असे आता अक्षय आभ्या आणि आनंदला सांगतो तेव्हा दोघांनाही आता वाईट वाटलेलं असतं. आनंद म्हणतो की अक्षय, अरे तू हे काय बोलतोयस? तू एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, कायम आम्ही तुझ्या सोबत आहोत, तुझ्या सोबतही होतो आणि असणारही आहे. आनंद आता अक्षयला समजावतो आणि म्हणतो की अक्षय, तू खचून जाऊ नकोस रे, मला पूर्ण खात्री आहे एक ना एक दिवस रमा पुन्हा परत येईल. अक्षय म्हणतो की जाऊ दे, आता मला काहीच बोलायचं नाही. आणि डोक्याला हात लावत अक्षय आता बाजूला येतो. तेवढ्यात पाठीमागून आनंद पुन्हा अक्षयकडे येत म्हणतो की अक्षय, अरे तुला आठवतंय का पाठीमागे आपल्या घरी रमा असं काहीतरी बोलली होती की प्रत्येकाने आपल्या मनातलं बोलून दाखायचं आहे म्हणून. अक्षय आता ते आठवू लागतो. आभ्या म्हणतो की हो यार दादा बरोबर आहे, त्यावेळेस कसली वाट लागली होती आपली आणि आपण अंजली ही फिल्म बघत होतो आणि त्यावेळेस ती फिल्म बघत असताना आनंद आभ्या कसे इमोशनल झाले होते हे सगळं आता अक्षयला आठवतं. पाठीमागून जान्हवी रमा तिथे आलेले असतात आणि त्यांना फिल्म बघत असल्याचे बघून जान्हवी म्हणते की बघितलं का रमा, सगळे पुरुष कसे एकसारखे असतात, ते आतून वेगळे आणि बाहेरून वेगळे. जान्हवी म्हणते की रमा बघितलं का एरवी कसा आनंद जानू जानू करत असतो आणि अक्षयचं सुद्धा तेच आहे आणि अक्षय सुद्धा माझी दोन वेण्या माझी दोन वेण्या म्हणत तुला कशी लाडीगुडी लावत असतो आणि आता बघ कसे फिल्ममध्ये एकदम गुंगून गेलेत. जान्हवी म्हणते की आता त्या टीव्हीवरचे पिक्चर बघून म्हणतील किती हॉट आहे, कशी बेब आहे म्हणून. तेव्हा आता रमा म्हणते की जान्हवीताई तुम्ही काही काळजी करू नका, बघा त्यांच्या मनातलं काय चाललंय ना ते मी कशी बाहेर काढते ती. आणि आता लगेचच खोकला येत आता रमा तिथे येते तेव्हा सगळेजण डचकतात आणि भानावर येत सगळेजण आता उषा बाजूला ठेवून पुन्हा रमाकडे बघू लागतात. रमा म्हणते की आता एक करायचं, तुम्ही ना सगळं काही तुमच्या मनातलं जे जे काही आहे ना ते समोर सांगायचं. हसतच रमा म्हणते की खोटं बोलायचं नाही बरं का. तर अक्षय म्हणतो हो की. आणि आता ते सगळं अक्षयच्या डोळ्यासमोर आलेलं असतं. आणि आता इकडे जेव्हा रमा किचनमध्ये येते तेव्हा अक्षय तिथे त्याने रमाला विचारलेलं असतं की रमा सगळं काही मनातलं सांगायचं, मनात काही ठेवायचं नाही, हे असं तुम्ही का म्हणालात?
तेव्हा आता रमा म्हणते की माझ्या नवऱ्याच्या मनात काय चाललं ते मला कळायला पाहिजे ना. अक्षय म्हणतो की अगं त्यात काय रमा एवढं, माझ्या मनात जे जे काही चाललंय ना ते सगळं तुला अगोदरच माहिती असतं. रमा म्हणते की असं का? तर अक्षय म्हणतो हो. तेव्हा आता रमा म्हणते की मग दाखवा बरं तुमचा फोन. तेव्हा आता हात वर करत माझा फोन तर वर तिकडे कुठे आहे काय माहिती असे म्हणत अक्षय जाऊ लागतो. तेवढ्यात रमा आता अक्षयला थांबवते आणि तेवढ्यात आता रमाने अक्षयकडून फोन घेतलेलाच असतो आणि त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरील ते परदेशी बायकांचे फोटो बघून रमा आता अक्षयला म्हणते की काय करताय परदेशी बायकांबरोबर तुम्ही हे असं चॅटिंग करता काय? अक्षय आता रमाकडून फोन हिसकावून घेतो आणि म्हणतो की रमा असं काय करते, अगं तो मुलांचा ग्रुप आहे. रमा आता पुन्हा मोबाईल घेण्यासाठी अक्षयच्या पाठीमागे लागते. अक्षय म्हणतो की अगं आम्ही फक्त असे फोटो शेअर करतो आणि ही कुणी साधीसुधी बाई नाही, परदेशी हिरोईन आहे ती. रमा म्हणते की असेल ती तिकडची परदेशी हिरोईन, मला नका तिचं कौतुक सांगू, कळलं ना? तर आता अक्षय पुन्हा रमाच्या पाठीमागे येत रमाला लाडीगुडी लावू लागतो. अक्षय म्हणतो की अगं रमा ती खूप चांगली कलाकार आहे आणि कला ही चांगलीच असते, तेव्हा आता तू गैरअर्थ घेत जाऊ नकोस. तेवढ्यात आता रमा रागाने अक्षयकडे बघते आणि म्हणते की तुम्हाला मग ती हिरोईन आवडते का? तेव्हा आता अक्षय म्हणतो की मला आवडून काय उपयोग, ती तिकडे परदेशात, मी इकडे पुण्यात. आणि अक्षय म्हणतो की का गं तू माझ्यावरती इतकी रागाने बघतेस, माझ्यावरती चिडतेस, बॉलिवूडमधले हिरो तुला नाही आवडत का? रणबीर कपूर, अमिताभ बच्चन. मग तेव्हा आता रमाला राग येऊन रमा पटकन सोफ्यावर जाऊन बसते आणि डोक्याला हात लावत म्हणते की तुमच्या मनात काय चालतंय ना तेच मला काही कळत नाही. पुन्हा अक्षय आता लाडीगोडी लावण्यासाठी रमाकडे येतो आणि म्हणतो की अगं माझ्या मनात काय चालायचंय, ती तिकडे परदेशातली हिरोईन आहे, फक्त ती जे जे काही हावभाव करते ते आवडतात, दुसरं काय आहे? तिची कला आवडते, तिचं नृत्य आवडतं, तिचं गाणं आवडतं, बाकी काय गं? तर आता पुन्हा अक्षय हा रमाला समजावू लागतो. अक्षय म्हणतो की अगं रमा तू असं चिडू नकोस ना. तेव्हा आता रमा म्हणते की जा, मला आता तुमच्याशी बोलायचंच नाही आणि नाही रागवणार आता मी तुमच्यावर. अक्षय म्हणतो की अगं रमा असं काय करतेस तू? आणि आता अक्षय म्हणतो की माझ्या क्लासमेटमध्ये एक मुलगी होती ना, ती सुद्धा खूप सुंदर दिसायची. ते ऐकून तर रमा अजूनच आता रागावलेली असते. तेवढ्यात आता ती हिरोईन आणि ती गर्लफ्रेंड जरी सुंदर असली ना, त्या सगळ्यांपेक्षा माझी बायको खूप सुंदर आहे असे अक्षय रामाला सांगतो आणि ते ऐकताच रमा खूप खुश होते. आणि लगेचच रमा म्हणते की पुढं काय? तेव्हा आता अक्षय म्हणतो की तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी घरच्यांना 4 दिवस देवदर्शनासाठी पाठवावं वाटतंय. तेवढ्यात रमाला अजून चूर होते आणि आता रमा म्हणते की मग? तर लगेचच अक्षय म्हणतो की आता आपल्या बायकोचं कौतुक करतोय आणि मनातलं सांगतोय ते सुद्धा तुला आता कळत नाही का रमा? रमा आता खूप खुश झालेली असते आणि आता ते सगळं आठवताच आता अक्षयच्या डोळ्यासमोर रमाच्या त्या आठवणी जाग्या झालेल्या असतात.
इकडे आता आई आजी तिच्या बेडरूममध्ये असते, तर त्यावेळेस जान्हवी तिथे येऊन आता विचार करते आणि विचार करतच आई आजीला म्हणते की अहो आई आजी, माहीला रमा बनून या घरात आणायचं तरी कसं? तेव्हा आता आई आजी म्हणते की विचार कर जानू, विचार कर. आई आजी म्हणते चालव ना मग तुझं डोकं. तर आता पुन्हा जान्हवी विचार करू लागते. आई आजी आता जान्हवीकडे बघत असते. जान्हवी आता विचार करतच तिच्या डोक्यात एक आयडिया आलेली असते आणि म्हणते की आयडिया. तर लगेच आई आजी म्हणते काय? जान्हवी म्हणते की आपण ना अक्षयला स्विमिंगसाठी पाठवू, तिथे ना ऑलरेडी रमा ही स्विमिंग करत असेल आणि पटकन अक्षय समोर येईल आणि मग झाली ना त्यांची भेट. तर आता आई आजी म्हणते की अगं तुला हे आर्टिफिशियल नाही वाटत का जान्हवी? अगं आई आजी म्हणते की काहीतरी स्पेशल वाटायला हवं अक्षयला. अक्षयला असं वाटलं पाहिजे की ही आपली रमाच आहे आणि रमाच आली आहे म्हणून, असं काहीतरी करायला हवं. पुन्हा आता जान्हवी विचार करू लागते आणि जान्हवीला पुन्हा दुसरी गोष्ट आठवते. जान्हवी म्हणते की मस्त आयडिया आहे आई आजी, आपण ना अक्षयला असं टेरेसवर घेऊन जाऊ आणि वरून ना हेलिकॉप्टरने त्याच्यावरती असे फुले उधळू आणि मग नंतर मग अक्षय वर बघेल आणि वर बघता क्षणी मग काय वर अक्षयला रमा दिसेल. रमा अशी पॅराशूटमधून अलगद अक्षयकडे येऊ लागेल आणि सगळं पॅराशूट टेरेसवर पसरून रमा ही अक्षयकडे टेरेसवर येईल आणि मग अक्षय रमाला बघेल आणि मग अक्षय आनंदाने खुश होऊन रमाकडे येईल आणि प्रेमाने रमाला घरी घेऊन येईल. आई आजी म्हणते की जान्हवी तुला वाटत नाही का तू थोडंसं ॲडव्हान्स चालून आता हे ॲडव्हान्स आयडिया माझ्यासमोर दाखवते, तू राहू दे, तुझ्याच्याने नाही जमणार जान्हवी, आणि आयडिया शोधून काढायला तुझ्या डोक्याला देखील आता पेलवणार नाही, त्यापेक्षा तू गप्पच राहा, असे आई आजी जान्हवीला सल्ला देते. आई आजी म्हणते की आता मीच बघते काहीतरी, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव जान्हवी, जोपर्यंत हा प्लान सक्सेस होत नाही ना तोपर्यंत रमाला अक्षय समोर अजिबात घेऊन यायचं नाही आणि त्याचा तू प्रयत्नही करू नको जान्हवी. आई आजी म्हणते की जमेल ना तुला तेवढं जान्हवी करायला? जान्हवी म्हणते की जमेल, पण माझ्याकडे अजून एक आयडिया आहे. तर आता आई आजी कंटाळून जान्हवीला म्हणते की आता ना तुझ्या आयडिया वगैरे काही नको, त्या तुझ्याकडेच ठेव जान्हवी. इकडे आता माही ही तिच्या रूममध्ये विचार करत असते आणि माहीला आता नीलला भेटावंसं वाटू लागतं. माही विचार करते की आता जर नीलला भेटलं आणि जर पुन्हा मॉमने आपल्याला बघितलं तर पुन्हा प्रॉब्लेम होईल आणि पाठीमागे आपण नीलला भेटायला गेलो होतो तर मॉम कशी आपल्याकडे आली आणि आपल्याला कसं पकडलं हे आता माहीला आठवू लागतं. आता माही विचार करते की ज्या वेळेस देविका मुकादमाच्या घरी आली होती त्यावेळेस आपण रमा बनून कसे देविका समोर आलो होतो आणि आपण रमाच आहोत हे आता देविकाला कसे पटवून दिले होते, तेव्हा आता आपण जर पुन्हा रमा बनून नीलला भेटावयास गेलो तर आपल्याला देविका आपलं काहीच वाकडं करू शकत नाही हे आता माहीच्या लक्षात आलेलं असतं. आणि इकडे आता अक्षय बेडरूममध्ये आलेला असतो आणि आता रमासुद्धा बेडरूममध्ये येते. तर अक्षय रमाला बघत म्हणतो की काय चाललंय रमा तुझं?
तेव्हा आता रमा म्हणते की हे बघा, रणवीर जर असा चिलखत घालून समोर आला ना तर मला खूप आनंद होतो आणि रणवीर खूप आवडतो. तेव्हा आता अक्षय देखील आता रमाकडे बघू लागतो. अक्षय म्हणतो की रमा तू काय स्वप्न बघते म्हणे रणवीरने असं चिलखत घातलंय. तेव्हा आता रमा म्हणते हो मी अशीच साधी सुधी स्वप्न बघते, कळतंय ना तुम्हाला? अक्षय म्हणतो की तुझ्या मनात ना फक्त रणवीरचेच विचार येणार, माझ्याविषयी तुझ्या मनात काहीच विचार येत नाही, बरोबर ना? तेव्हा आता रमा म्हणते की अहो तुम्हीच मला विचारलं ना तुझ्या मनात काय चाललंय ते सांग, तेव्हा मी सगळं काही सांगितलं तुम्हाला. रमा म्हणते की पण आता माझ्याही मनात असे विचार येऊ शकतात ना. तेव्हा अक्षय म्हणतो नाही नाही खरं आहे तुझं ते. आणि रागाने आता अक्षय हा तिथे समोर कॉटवर बसतो. तेवढ्यात आता पाठीमागून रमा खुश होऊन अक्षय शेजारी येते आणि म्हणते की मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का माझ्या मनातली? तर आता अक्षय म्हणतो की नको सांगू. तर आता रमा म्हणते की माझा नवरा जर असा चिडला ना आणि त्याला जर राग आला ना त्याचे गाल असे मुलीसारखे टम फुगतात आणि मग मला त्याचे गाल उडूशी वाटू लागतात आणि त्याचे लाड करावेसे वाटू लागतात. तर अक्षय म्हणतो की असं आहे का? इकडे आता रमा म्हणते की जरी आपण एकमेकांशी बोललो नाही ना तरी आपल्याला एकमेकांच्या मनातलं कळतं. तर आता रमा सुद्धा आता अक्षयकडे बघत हसू लागते. तर अक्षय सुद्धा आता जाम खुश झालेला असतो. अक्षय म्हणतो की रमा खरं आहे तुझं, खरं तर आपण एकमेकांचा एकमेकांच्या मनात खूप विचार करत असतो. आणि आता अक्षय सुद्धा त्याचे प्रेम रमावरती व्यक्त करून रमाला सुद्धा खुश करतो. तर रमाचं सुद्धा आपल्यावरती तेवढंच प्रेम असल्याचे आता अक्षयने उदाहरणासकट आता रमाला पटवून दिलेलं असतं. आणि रमा म्हणते की मला माहिती आहे तुमच्या देखील मनात फक्त माझेच विचार चालू असतात आणि मी कशी तुमच्या समोर येईल असंच तुम्हाला वाटत असतं आणि त्याचं काहीतरी कामाचं निमित्त सांगून तुम्ही मला तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत असतात, बरोबर ना? तर आता अक्षय सुद्धा रमाचे बोलणे ऐकून खुश झालेला असतो. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की रमा आपल्या मनात काय चाललं हे आपल्या दोघांना कसं कळतं? तेवढ्यात आता रमा ते ऐकून म्हणते की हीच तर आपल्या मनाची जादू आहे आणि आपलं प्रेम आहे. अक्षय म्हणतो की आणि ही आपली जादू ना अशीच कायम ठेवायची. तर आता ते सगळं अक्षयला आठवून अक्षयने डोक्याला हात लावलेला असतो. इकडे आता माई ही रमाचा वेश घालून रमा बनून पुन्हा आता त्याच रेस्टॉरंटमध्ये आलेली असते ज्या रेस्टॉरंटमध्ये ती नीलला भेटत असते. आणि अखेर आता रमा म्हणजे माही रमा बनून तिथे येत आता नीलला फोन लावते, पण नील काही फोन उचलायला तयारच नसतो. तेव्हा आता रागावून माही म्हणते की हा नील का नाही फोन उचलत आहे? आणि पटकन आता रमा म्हणजे माई ही तिथेच बसते. तर तेवढ्यात पाठीमागून घोटाळेसुद्धा त्याच हॉटेलमध्ये आलेला असतो आणि त्या हॉटेलमध्ये येत आता घोटाळे विचार करतो की ह्या नीलसुद्धा माहीला घेऊन इथेच येत असतो आणि आता जर इथे मला माही दिसली तर मी लगेचच मॅडमला सांगेल आणि मग मॅडम माझे कौतुक करतील आणि माझा पगार वाढवतील. तेवढ्यात आता घोटाळेचे ते बोलणे आता माही ऐकते आणि घोटाळे तिथं आला असल्याचे आता माहीच्या लक्षात आलेलं असतं. आणि तेवढ्यात आता घोटाळे सुद्धा माहीला बघतो, पण रमाचा वेश धारण केलेल्या त्या माहीला बघून घोटाळे पुन्हा विचार करतो आणि म्हणतो नाही नाही, या तर मुकादमांच्या सून आहेत. घोटाळे म्हणतो की या तर सुसंस्कृत अगदी सभ्य अगदी व्यवस्थित बोलणाऱ्या मुकादमांच्या सून आहेत. कोण आहात तुम्ही आणि कुठून आला, तुमचं नाव काय, असे बोलणाऱ्या आहेत ह्या. आणि तेवढ्यात आता घोटाळे तिथे आता रमाला नमस्कार करतो आणि म्हणतो की नमस्कार मॅडम, तुम्ही मुकादमांच्या सून ना? तर आता माही ही घोटाळेकडे बघते. घोटाळे म्हणतो की त्याचं काय आहे ना, मी इथे आलो आणि मला तुम्ही दिसल्या, पण तुम्ही सेम टू सेम आमच्या बेबीसारख्या दिसतात. तर आता पदर बाजूला घेत माही म्हणते की बेबी. तर आता घोटाळे म्हणतात की हो, म्हणजे माही, माही नाव आहे तिचं. घोटाळे म्हणतो त्याचं काय आहे ना, तिला बाजूला घ्यावं आणि तुम्हाला बाहेर काढावं, तुम्हाला बाजूला घ्यावं आणि तिला बाहेर काढावं, दोघीही अगदी सारख्याच दिसतात. आणि इकडे आता रमा म्हणते की इथे ना मी माझ्या पतिदेवांना भेटायला आले, माझे पतिदेव मला इथे भेटायला येणार आहे म्हणून मी इथे बसले. तेवढ्यात आता विचार करत घोटाळे विचार करतो की पतिदेव म्हणजे आडनाव असेल. तर पुन्हा घोटाळे म्हणतो की नाही नाही, पतिदेव म्हणजे तुमचे मिस्टर ना. तर आता माई म्हणते हो, आणि त्यांचीच मी वाट बघते. तर तेवढ्यात आता माहीच्या मोबाईलवर नीलचा फोन येतो आणि तो बघून घोटाळे म्हणतो की नीलिमा ही कोण? तर आता माही म्हणते की नीलिमा माझी मैत्रीण आहे. आणि रमा म्हणते की चला आता मी निघते आणि रमा निघून जाते. तर इकडे घोटाळे विचारात पडतो. घोटाळे म्हणतो की नीलिमाचा कोणता फोन आणि ही नीलिमा कोण? तेव्हा आता घोटाळे विचार करतो की नील म्हणजे नीलिमासुद्धा असू शकतो आणि ही रमा म्हणजे माईसुद्धा असू शकते, नक्कीच काहीतरी घोटाळा दिसतो असे आता घोटाळ्याच्या लक्षात येते. इकडे आता अक्षयला ते सगळे रमाच्या प्रेमाचे क्षण आठवत असतात आणि अक्षयचे डोके आता बोर झालेलं असतं आणि अक्षय आता बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यात किचनमधून आनंद आता अक्षयला बघतो आणि म्हणतो की काय रे अक्षय, कुठे निघालास? तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही, मला जरा बोर झालंय आणि मी जरा बाहेर जाऊन येतो, डोकंसुद्धा दुखतंय माझं. अक्षय म्हणतो की मग जातो कुठेतरी. तर आनंद म्हणतो की बाहेर कुठं जातोयस मग ते तरी सांग. तेव्हा आता अक्षय म्हणतो माहीत नाही रे, जिथे रमा जिथून पडली, जिथे ती मला भेटली होती ना, तिथेच जाऊन थोडासा आता मी डोक्याला आराम देतो आणि मी जर त्या ठिकाणी गेलो तर रमाच्या आठवणीत मला जरा बरं वाटेल आणि थोडीशी मनाला शांततासुद्धा मिळेल. अरे दादा, इथे बेडरूममध्ये माझं डोकं दुखायला लागलंय आणि प्रत्येक वेळी त्या रमाचाच विचार येतोय, दुसरीकडे गेलो ना तरी थोडं डोक्याला बरं वाटेल, तेव्हा मी जातो, असे आता अक्षय हा आनंदला समजावतो. तेव्हा आता विचार करून आनंद म्हणतो की चल मग अक्षय, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो दादा तू कशाला येतो? तेव्हा आता आनंद म्हणतो की अरे अक्षय, मला सुद्धा समजेल की तू आणि रमा कुठं कुठं फिरायला जायचा म्हणून आणि तुम्ही एकमेकांशी काय काय बोलायचा हे मला तुझ्या तोंडून ऐकायचे, असे आनंद आता अक्षयला सांगतो. तेव्हा आता आनंद अक्षयला समजावत म्हणतो की अक्षय, अरे दुःख आणि प्रेम ह्या दोन अशा गोष्टी आहे ना, ते ऐकायला कानही लागतात आणि मनही लागतं. तेव्हा मी तुझ्यासोबत येतो. तुझ्या रमासोबतच्या प्रेमाच्या चार गोष्टी मला जरी ऐकायला मिळाल्या ना, तरीसुद्धा त्यामुळे मला देखील बरं वाटेल, असे म्हणत आता आनंद देखील अक्षयला आता त्याच्यासोबत येण्यासाठी समजावत असतो. एक गोष्ट तू लक्षात ठेव अक्षय, जेव्हा एखाद्याच्या मनात दुःख असतं ना आणि जेव्हा तो तो ते दुःख दुसऱ्याला सांगू लागतो, जेव्हा ते सांगत असताना दुसऱ्याच्या कानापर्यंत येतं ना, तोपर्यंत इकडच्याच्या मनातलं दुःख हलकं झालेलं असतं, एवढं लक्षात घेतो अक्षय. आनंद म्हणतो की मोठा भाऊ या नात्याने आणि हक्काने मी तुला आता सांगत आहे अक्षय, मी आत्ता तुझ्या सोबत येतोय आणि तुझ्यासोबत सगळे प्रेमाचे क्षण मी आता ऐकणार आहे. आडेओढे घेत अक्षय पुन्हा आता आनंदला समजावू लागतो आणि म्हणतो की अरे दादा, तू कशाला येतोय, कशाला अजूनच त्रास करून घेतोय? तेव्हा आता आनंद पुन्हा समजावत म्हणतो की अरे त्रास कसला, मी येतोय तुझ्यासोबत आणि चल बरं अक्षय, तू आता आडेओढे घेऊ नकोस. आनंद म्हणतो की एक गोष्ट तू लक्षात घे अक्षय, आनंद हा वाढल्याने वाढतो आणि दुःख हे वाटल्याने हलकं होतं आणि कमी होतं. आणि आता इकडे अक्षय पुन्हा नाविलाजाने बेडरूममध्ये येतो आणि रमाच्या आठवणीत अक्षय आता हरवून गेलेला असतो. अक्षय विचार करतो की रमा आणि माझे विचार एकसारखे होते, रमाला माझ्या मनातलं कळत होतं आणि मला सुद्धा रमाच्या मनातलं कळत होतं, पण मग आता रमा कुठे हे मला का नाही समजू राहिलंय? तर तेवढ्या तिकडे एक भयानक घटना घडलेली असते आणि आता रमाच्या वेशात गेलेली माही ही आता हॉटेलमधून येत असताना रमाला लागलेलं असतं, रमाच्या तोंडाला खरचटलेलं असतं आणि मुकादमांच्या घराचे गेट उघडून आता लागलेली रमा भयानक त्या अवस्थेत आता आतमध्ये येते. तर तेवढ्यात सीमा आणि नैना हे बाहेरच गार्डनमध्ये उभे असतात आणि समोर असलेल्या रमाला बघून सीमा आणि नैनाला मोठा धक्का बसतो आणि तेवढ्या तिकडे बेडरूममध्ये असलेल्या अक्षयला रमा तिथे आल्याचा आभास होतो आणि पटकन आता अक्षय म्हणतो की मला का असं वाटतंय की रमा इथेच माझ्या कुठे आजूबाजूला आहे. आणि आता त्या लागलेल्या रमाला आता सीमा आणि नैना बघू लागते. तर नैना आता अवाक झालेली असते, कारण रमा ही लंगडत लंगडत पुढे येत असते. तर सीमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि इकडे अक्षयला रमा तिथे आल्याचा भास झालेला असतो. तेव्हा आता पटकन अक्षय आता रमाला बघण्यासाठी बाहेर येणार आणि रमाला त्या अवस्थेत बघून अक्षय आता हीच आपली रमा असे अक्षयची खात्री होऊन रमा आणि अक्षयची कशी हृदयस्पर्शी भेट होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.